बातमी धाराशिवमधून. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील आरोपी विनोद गंगणेला अखेर अटक करण्यात आलेली आहे. कोर्टाच्या आवारातूनच पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय. विनोद गंगणे माजी नगराध्यक्षाचे पती आहेत. तर ड्रग्ज प्रकरणात आतापर्यंत वीस जणांना अटक करण्यात आली. अजूनही सतरा आरोपी फरार असल्याची माहिती समोर येते. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणात सेवन गटातील आरोपी माजी नगराध्यक्षाचे पती असलेला विनोद उर्फ पिट्टू गंगणेला पोलिसांनी न्यायालयाच्या आवारातूनच ताब्यात घेतलाय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उदय साबळे. उदय, या संदर्भातला अधिकचा तपशील. उदय, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हा, नक्कीच प्रज्ञा, तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील आरोपी विनोद गंगणेला अटक करण्यात आली आहे. त्यामुळे तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील अटक आरोपींची संख्या आता वीस वर पोहोचली असून अजूनही सतरा आरोपी या प्रकरणी फरार आहेत. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील सेवन गटातील आरोपी माजी नगराध्यक्षाचे पती असलेले विनोद उर्फ पिटू गंगणे यास पोलिसांनी न्यायालयाच्या आवारातूनच ताब्यात घेतले. विनोद गंगणे यांनी न्यायालयात केलेला अटकपूर्व जामिनाचा अर्ज फेटाळल्यानंतर पोलिसांनी ही अटकेची कारवाई केलेली आहे. शुक्रवारी उशिरापर्यंत या जामीन अर्जावर युक्तिवाद झाला आणि त्यानंतर न्यायालयाने जामीन अर्ज फेटाळल्यानंतर अनेक दिवसांपासून फरार असलेल्या गंगणेला अखेर पोलिसांनी अटक केली आहे. प्रज्ञा.
जी जी पाहायला गेलं तर उदय, ओमराजे निंबाळकर आणि कैलास पाटील यांनी ड्रग्ज प्रकरणातील आकाला मोकाट सोडण्यात आल्याचा आरोप सुद्धा करण्यात आलेला आहे. तर या संदर्भातला अधिकचा तपशील. आता या प्रकरणाला राजकीय वळण सुद्धा लागलेलं पाहायला मिळत आहे.
नक्कीच आतापर्यंत जर बघितलं तर धाराशिव जिल्ह्याच्या राजकारणात सर्वच नेत्यांनी ड्रग्ज प्रकरणात कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही असं म्हटलं जात होतं, परंतु धाराशिवचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि कळंब धाराशिवचे आमदार कैलास घाडगे पाटील यांनी आता या प्रकरणात मुख्यमंत्री यांची भेट घेणार असल्याचं देखील सांगितलं. तर या प्रकरणातील सर्वांवरच कारवाई करण्याची मागणी यावेळी खासदार यांनी केलेली आहे.
जी जी धन्यवाद उदय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.